जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भारतीय जनता पार्टीतर्फे व्यापक स्वरूपात सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात, राज्यभरात दीड कोटी सदस्य नोंदणी करण्याचे उद्दिष्ट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशान्वये करण्यात आले असून, यासंदर्भात माहिती देण्यासाठी आज नंदुरबार येथील जिल्हा भाजपा कार्यालयात भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून या सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमासंदर्भात माहिती दिली आहे. संपूर्ण राज्यभरात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या सदस्य नोंदणी अभियानास नागपूर येथे दिनांक डिसेंबर 21 रोजी झालेल्या भाजपच्या प्रदेश कार्यशाळेच्या कार्यक्रमादरम्यान सुरुवात केली असून, संपूर्ण राज्यभरातून दीड कोटी भाजपा सदस्य नोंदणी करण्याचे उद्दिष्ट असून, त्या संदर्भातील माहिती देण्यासाठी आज नंदुरबार येथील भाजपाच्या जिल्हा कार्यालयात भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून त्यात माहिती दिली आहे. सोबतच त्यांनी सांगितले की, नंदुरबार जिल्हास्तरावर 5 जानेवारी 2025 रोजी सदस्य नोंदणी अभियान उत्सव संपूर्ण राज्यभरासह जिल्ह्यात साजरा करण्यात येणार असून, यानंतर प्रत्येक तालुका स्तरावर, ग्रामीण स्तरावर, बूथ स्तरावर या सदस्य नोंदणी अभियानास प्रारंभ होणार आहे. सोबतच यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षाचे सदस्य होण्यासाठी मोबाईल क्रमांक 8800002024 यावर मिस कॉल देऊन सदस्य व्हावे, अशी माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याबद्दल देशभरातून काँग्रेसतर्फे होत असलेल्या निषेधासंदर्भात देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस नंदुरबार जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व्यापक सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले असून, राज्यात दीड कोटी भारतीय जनता पार्टीचे सदस्य करण्याचं उद्दिष्ट आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे सन्माननीय अध्यक्ष तथा महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार सर्वत्र या ठिकाणी या सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ झालेला आहे. मी आपल्या माहितीकरता या ठिकाणी सांगतो की या अनुषंगानं राज्यात नागपूरला भारतीय जनता पार्टीची प्रदेश कार्यशाळा 21 तारखेला संपन्न झाली. त्याच्यानंतर 23 ते 25 पर्यंत राज्यात जिल्हानिहाय भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं कार्यशाळा होत आहेत आणि 26 ते 30 पर्यंत मंडल स्तरावर कार्यशाळा होतील.
31 ते 4 तारखेपर्यंत सर्व मोर्चा आणि प्रकोष्ठ यांना जबाबदारी सुनिश्चित करण्यात आलेली आहे. 5 तारखेला आदरणीय देवेंद्रजींचा आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा शुभ हस्ते या सदस्य नोंदणी अभियानाचा एक व्यापक स्वरूपामध्ये प्रत्येक बूथवर राज्यातले भारतीय जनता पार्टीतील जेवढे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, मंत्रीगण, केंद्रीय असो का राज्य असो, सर्व आपापल्या बूथवर जाऊन व्यापक सदस्य नोंदणी अभियान राबवतील. एका बूथवर साधारणतः आम्हाला 200चं या ठिकाणी उद्दिष्ट साध्य करायचं आहे आणि मला खात्री आहे की 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत या सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं 1.5 कोटीपेक्षा जास्त सदस्य आम्ही महाराष्ट्रात निश्चितपणानं करू आणि ज्या पद्धतीनं माननीय अमित भाईंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही जगातील सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली पार्टी झाली, तशाच पद्धतीनं पुन्हा आम्ही जागतिक स्तरावर सर्वात सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पुन्हा एक नंबरवर जागतिक स्तरावर राहू, एवढं निश्चितपणानं सांगतो. सर्वांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी 8800002024 या नंबरवर आपला मिस कॉल द्या आणि मिस कॉल दिल्यानंतर जी काही आपल्याला लिंक येईल त्यावर क्लिक करा आणि आवश्यक ती माहिती भरा आणि भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हा, एवढीच आपल्याला नम्र विनंती. माननीय अमित भाईंच्या वक्तव्याचा या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं दाखवण्याचं पाप कर्म काँग्रेस पार्टी करते आहे. सातत्यानं आदिवासी दलित समाजामध्ये नॅरेटिव्ह निर्माण करून त्यांची मतं मिळवायची, या पलीकडे कुठलंही काम काँग्रेसचं आता उरलेलं नाही. खरं तर माननीय अमित भाईंनी जे वक्तव्य केलं आणि जे पुढे त्यांनी मांडलं ते न दाखवता केवळ विशिष्ट शब्द त्यांनी दाखवून एका प्रकारे दलित समाजाची दिशाभूल करण्याचं पाप केलेलं आहे. खरं तर माननीय महामानव वंदनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या सातत्यानं अपमान करण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते काँग्रेस पार्टीनं केलं, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं. माननीय वंदनीय विश्व गौरव बाबासाहेब आंबेडकर हे नेहरूजींच्या मंत्रिमंडळात होते. ते नेहरूजींची इच्छा नसतानाही त्यांना घेण्यात आलं, पण सातत्यानं महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने अपमान केला, नेहरूजींनी अपमान केला आणि त्यामुळे वैतागून बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूजींच्या तोंडावर राजीनामा फेकला. दुसरं.
1952च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार दिला मुंबईमध्ये आणि काँग्रेसनं त्यांना पाडलं. त्याचबरोबर 1954च्या भंडारा येथील लोकसभा निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकर उभे राहिलेत, त्यावेळेस देखील काँग्रेसनं त्यांच्या विरोधात उमेदवार दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं पाप केलं, त्यांचा अपमान करण्याचं या ठिकाणी त्यांनी हीन पातळीवर त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलण्याचा काँग्रेसला या ठिकाणी कुठलाही अधिकार नाही. राहुल गांधी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जातीयतेचं विष या ठिकाणी कालवतायत, फुटीरवादी आणि विदेशी शक्तींचं ते बाहुलं झालेलं आहे, त्यामुळे मला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आता सांगायचं आहे की दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, सगळ्यांनी या नौटंकीबाज व्यक्तीचा चेहरा ओळखला पाहिजे. लोकसभा निवडणुकीनंतर हा माणूस अमेरिकेला जातो आणि तिथे त्या ठिकाणी सांगतो की काँग्रेसचं सरकार आल्यानंतर आम्ही संविधानाने दिलेलं आरक्षण काढून घेऊ आणि आरक्षणाची समीक्षा करून आदिवासी, दलित, ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते काढून घेण्याचा संदर्भातली भूमिका काँग्रेसची आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधींनी केलेलं आहे. आणि म्हणून आता आपण सावध राहिलं पाहिजे. या नौटंकीबाज व्यक्तींना त्यांची अवकात आणि त्यांची जागा दाखवली पाहिजे. हा मानव बाबासाहेब आंबेडकर हयात असताना सुद्धा त्यांना भारतरत्न किताब काँग्रेसनं दिला नाही. सातत्यानं मागणी होती आणि नव्हे तशा प्रकारचं कार्य महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं होतं, परंतु काँग्रेसच्या कालावधीमध्ये भारतरत्न किताब दिला गेलेला नाही. हे काँग्रेसनेच आता या ठिकाणी सांगितलं पाहिजे की का दिलं नाही, हे सुद्धा काँग्रेसनं या ठिकाणी स्पष्टीकरण करण्याची गरज आहे.